सर्व विरोधक एकवटले. राज्यात प्रथमच दोन्ही शिवसेना एकत्र आल्या. आरोपांच्या फैरी झडल्या. मात्र त्यामुळं अजिबात विचलित न होता, कोणाच्याही आरोपाला उत्तर न देता मंत्री नितेश राणे कणकवलीच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळं प्रचाराला प्रारंभ केल्यानंतर मंत्री नितेश राणे कोणाकोणावर कसा प्रहार करणार याकडं अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. कणकवली नगरपंचायतीची निवडणूक ही सिंधुदुर्गच्या राजकारणातली अत्यंत प्रतिष्ठेची आणि संवेदनशील मानली जाते. मोठ्या संघर्षानंतर ही नगरपंचायत मंत्री नितेश राणे यांनी ताब्यात घेतली होती. नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी या नगरपंचायतीचं नेतृत्व केलं होतं. यावेळेस मात्र राजकारणाची समीकरणं बदलली आहेत. मंत्री नितेश राणे यांना घेरण्यासाठी सर्व विरोधक एकत्र आले आणि त्यांनी शहर विकास आघाडीची स्थापना केली. अर्थात असा प्रयोग यापूर्वीही फेल ठरला आहे. यावेळेस मात्र अत्यंत कडवा संघर्ष पाहायला मिळणार आहे, कारण मंत्री नितेश राणे यांना अडचणीत आणण्यासाठी राज्यात प्रथमच दोन्ही शिवसेना शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आले आहेत. या दरम्यान विरोधकांनी अनेक आरोप करत वातावरण निर्माण केलं. संदेश पारकर, राजन तेली यांच्यासारखे पारंपरिक विरोधक तुटून पडले. मात्र यातल्या कोणत्याही आरोपाला उत्तर न देता मंत्री नितेश राणे यांनी अगदी शांतपणे प्रचाराला सुरुवात केली. परमपूज्य भालचंद्र बाबा यांचं दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराला प्रारंभ केला. मंत्री नितेश राणे आता कणकवलीच्या मैदानात उतरल्यामुळं अवघ्या जिल्ह्यालाच इथल्या संघर्षाची उत्सुकता लागून आहे. Bureau report, hello Sindhudurg.